नमस्कार भावांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तर तुम्हाला जो सकाळचा ब्लॉग होता, सकाळ एक 6-6:30च्या दरम्यान एक जो ब्लॉग काढला तुम्हाला दावलं, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की धुक्याचं प्रमाण जास्त होतं. तर मित्रांनो बघू शकता, आत्ता सकाळच्या 9 वाजलेले आहेत. धुक्याचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे थोडंसं. तरी बघू शकता अशा प्रकारे मी चौकामध्ये थांबलो आहे. तरी बघू शकता अशा प्रकारे इथं I love लोणंद दिलेलं आहे. तसंच प्रमाणे हा रोड आहे, हा रोड जे आहे तो खंडाळा जातो. त्याचप्रमाणे इकडे जे आहे तो आपल्या कॉलेजकडे जातो, म्हणजे सातारला हा रोड जातो. आपलं कॉलेज त्या दिशेने तिकडं आहे. बघू शकता धुक्याचं प्रमाण थोडं कमी झालं, धुकं थोडं थोडं दिसतंय. तरी त्याचप्रमाणे हा जो रस्ता इकडं जो स्टँडकडे जात असतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी जे आहे ते चौकात थांबलो, थोडा वेळ आपल्याला कॉलेजला जायचं आहे. चला मित्रांनो, तर मित्रांनो नमस्कार आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्हाला लवकर सोडल्यामुळे मित्रांनो बघू त्या गाडीवरून मी जे आहे ते घरी चाललेलो आहे. आत्ता साधारण 3-3:30 वाजलेले आहेत. तर आम्हाला 3 वाजता सोडले. लवकर आल्यामुळे मला बाजार चढवायला गाडी भेटली आणि गाडी लावल्यामुळे घरी चाललेलो आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण जे आहे ते आपल्या दिशेने रोड घराच्या दिशेने चाललेलो आहे. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपला जो चॅनल आहे, आपण एक जे चॅनल काढलेला आहे MCQ general नॉलेजचा चॅनल काढला आहे, त्याबद्दल तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये नक्की सांगेल. धन्यवाद.